दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपण मार खा, त्याले हात लावू नका त्याले. आपण मार खा, सबट पोलीस स्टेशनला चला.
धानोरा बुद्रुक मंगरुळपीर तालुक्यातील वाशिम जिल्ह्यातील ही घटना आहे. दलित वस्तीचं पाणी नाकारल्यावरती आमच्या वस्तीला का पाणी सोडलं नाही असं विचारायला गेलेल्या बौद्ध महिलेला घाणेरडी शिवी देऊन लाट्या काट्या काढून काही तरुणांना जखमी करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये पीडितांवरच दरोड्यासारखा खोटा गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा निषेध करत असून बौद्ध महिलेला शिवीगाळ करणारा आरोपी अटक झाला पाहिजे. ज्यांनी काट्या घेतल्या, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जातीवाद केला, त्या सर्वांना अटक झाली पाहिजे. 3 ते 4 दिवसापासून किरकोळ कारणावरून या ठिकाणी वाद सुरू होता. ॲट्रॉसिटीची जी काही प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची गरज होती ती DYSPनी केली नाही. त्याच्यामुळे DYSP आणि PIची सुद्धा चौकशी याच्यात व्हावी आणि त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई व्हावी अशी सुद्धा मागणी करतो. ही घटना एवढी गंभीर आहे की या ठिकाणी अनेक मोठी अनुचित प्रकार घडून राज्याचा कायदा व सुव्यवस्था सुद्धा बिघडू शकत होता, एवढी गंभीर घटना या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी, पोलीस अधीक्षकांनी तातडीने या घटनेची दखल घ्यावी. खोट्या दरोड्याच्या अंतर्गत बौद्ध समाजावर, विद्यार्थ्यांवर, महिलांवर जे गुन्हे दाखल केलेत ते पाठीमागे घ्यावेत आणि याच्यामध्ये जे सत्य आहे, ज्यांनी जातीवाद केला आहे त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी. जर का लवकरात लवकर कारवाई केली नाही तर पॅन्थर स्ट्रॉंग आणि आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा मी राज्य सरकारला देतो. दुर्दैव ही आहे की ही जी घटना ज्या मतदारसंघात घडली तो मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे आणि भाजपाचा दलित आमदार या ठिकाणी आमदार आहे, तरीसुद्धा आम्हाला पाणी नाकारलं जातंय, हे गंभीर आहे. एका राखीव मतदारसंघात दलितांना पाणी नाकारणं, त्यांच्यावर हल्ला करणं आणि आया बहिणींना इशारा करत शिवीगाळ करणं हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. याचा आम्ही निषेध करतो. राज्यामध्ये दलित असुरक्षित आहेत याची नोंद गृहमंत्र्यांनी तात्काळ घेतली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.